कारण चर्चा पण तशा सुरू आहेत.
कसं असतंय, चर्चेला काय बी करता ती चर्चा.
चर्चा तशी सुरू आहे.
आता मला चर्चा तुमची काय करायची असेल तर करू शकतो.
दादा.
चर्चा करण्याच्या बाबतीत कुणाच्या तोंडाला आपण जाऊन कुलूप लावू शकत नाही. मी संघर्षातनं तयार झालेलो आहे, त्यामुळे संघर्ष आम्हाला नवीन नाही. किंवा कुठली तरी धाड पडते म्हणून आपलं गबाळ वाचवण्यासाठी ज्या पद्धतीनं लोकांनी उड्या हाणल्या, म्हणजे 40-40 वर्षाचे पक्ष सोडून ज्या पद्धतीनं लोक भारतीय जनता पार्टीत गेले, का तर आपलं जे हाणलेलं गबाळ आहे ते वाचावं, आपला भ्रष्टाचार त्या ठिकाणी लपवता यावा, मला वाटतं ह्या भूमिकेतनं गेलेले आहेत. सुदैवानं आम्ही काम करत असताना प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, त्यामुळे अशा कुठल्या गोष्टीची भीती त्याच्या आमच्या मनात कसल्याही प्रकारची नाही आहे. आणि ज्या पक्षप्रमुखांनी आदरणीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेब, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांनी मला वाटतं 2009ला मला आमदार केलं, 2019ला खासदार म्हणून देशाच्या लोकसभेत पाठवलंय. त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्यांच्याशी कुठली प्रतारणा करायचा काही संबंध नाही. त्यामुळं आता हे टॅक्टिक्स आहेत, प्रत्येकजण आपल्या पद्धतीनं, आणि ही चाल आहे की काहीतरी चर्चा करायच्या, चर्चा घडवायच्या. त्यामुळं कुठेही आम्ही जाणार नाहीत, आहे तिथं आम्ही सुखी आहेत, समाधानी आहेत. भले पुढं काही का निकाल लागणार, पण आपण आपल्या नेतृत्वाशी प्रामाणिक राहिलो, आपल्या पक्षप्रमुखाशी प्रामाणिक राहिलो, ज्या मतदारांनी आपल्याला मतदान टाकलं त्याच्याशी प्रामाणिक राहिलो, मला वाटतं ह्याचं एक फार मोठं समाधान त्या ठिकाणी आमच्या मनाला आहे.
मंत्री सावंतांच्या दाव्याकडे कसं बघता मग?
कसं आहे, आता निकाल लागल्यावर मतमोजणीच्या दिवशी बघू की आपण, आजच काय बोलायचं त्याला.
ज्या.